कल्याण नगर मार्गाचा महत्त्वाचा शहाड उड्डाणपूल आता सर्वच वाहनासाठी बंद, पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. मी सध्या उभा आहे शहाड उड्डाणपूल जवळ आणि आपण पाहू शकता या ठिकाणी देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी हा पूल जे आहे ते हलक्यापासून अवजड वाहनापर्यंत सर्वच वाहनासाठी पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. विशेषतः वीस दिवसासाठी हा पूर्ण पूल जो आहे तो देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी बंद करण्यात आलेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर सप्टेंबर महिन्यामध्ये पंधरा दिवसासाठी हे पूल दुरुस्तीच्या कामासाठी बंद करण्यात आले होते. मात्र अवजड वाहनांना यावरती बंदी होती. मात्र त्याच वेळेला नेमकं पाऊस आणि दुसरी गोष्ट पाहिलं तर या दिवाळी या दोन्हीचं दो दोन्ही पाहता आणि वाहतूक कोंडी पाहता वाहतूक पोलिसांनी ते काम मागे घेण्यात यावं, काम थांबवण्यात यावं अशी विनंती केली केली होती. त्यानंतर राष्ट्रीय महामार्गाने आता पुन्हा एकदा वीस दिवसाचा या ठिकाणी पूर्णपणे देखभाल दुरुस्तीचं काम हाती घेतलेलं आहे. आपण पाहू शकता जे सी बीच्या साहाय्याने या ठिकाणी जो पुलावरचं डांबरीकरण आहे ते पहिले काढण्यात येणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी बेरिंग्स असतील, मधले रॉड्स असतील, हे पूर्णपणे चेंज करणार आहेत. सध्या जरी पाहिलं तर या ठिकाणी येणाऱ्या ज्या वाहतूक आहे त्यांना पर्यायी रस्त्याने जाण्याचं सांगितलं आहे आणि यामुळेच शहरामध्ये अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी दिसत आहेत. मात्र हे काम वाहतूक कोंडी पाहता लवकरात लवकर पूर्ण करावे अशी देखील मागणी आता वाहन चालकाकडनं मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे. Sunil Jadhav, T V nine Marathi, Kalyan.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.